नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवर उद्या म्हणजेच तेवीस डिसेंबरपासून लक्ष्मी निवास नावाची नवीन मालिका सुरू होत आहे आणि या मालिकेमध्ये तगडीवाली स्टारकास्टसुद्धा घेतलेली आहे. या मालिकेमध्ये अभिनेत्री हर्षदा खानविलकर, तुषार दळवी, अक्षया देवधर, दिव्या पुगावकर असे कलाकार आहेत. तर आता या मालिकेतील आणखी काही कलाकारांची नावे समोर आली आहेत. बिग बॉस मराठीचा पहिला सीझन गाजवणाऱ्या एका अभिनेत्याची आता या मालिकेमध्ये एंट्री होणार आहे. लक्ष्मी निवास या मालिकेत सर्वसामान्य व्यक्तीचं घराचं स्वप्न दाखवण्यात आलं आहे. लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये अभिनेत्री अक्षया देवधर ही भावनाची भूमिका साकारणार आहे. तर बिग बॉस मराठी एकचा फेम असणारा अभिनेता राजेश शृंगारपुरे अत्यंत समंजस, कर्तबगार असा बिझनेसमॅन असणारा श्रीकांत ही भूमिका साकारताना दिसतोय. राजेशने बिग बॉस मराठीचा पहिला सीझन चांगलाच गाजवला होता. त्याने संपूर्ण घरावर त्याचा ताबा मिळवला होता. तो प्रेक्षकांना अत्यंत आवडता सुद्धा होता. बिग बॉस नंतर तो अनेक मालिकांमध्ये सुद्धा दिसला. मात्र आता त्याची एंट्री झी मराठी वाहिनीवरील नवीन येणाऱ्या लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये होणार आहे. लक्ष्मी निवास ही मालिका झी कन्नडावरील मालिकेचा रिमेक आहे. तर या मालिकेच्या कथेनुसार राजेशचं पात्र हे काही दिवसांसाठीच असणार आहे. मात्र मराठी मालिकेच्या कथेमध्ये बदल केल्यास श्रीकांत हे पात्र कायमस्वरूपी मालिकेत राहू शकतं. ही मालिका उद्यापासून म्हणजेच तेवीस डिसेंबरपासून रात्री आठ ते नऊ या वेळेस प्रसारित होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही ही मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.